दलित मित्र न्यूजमध्ये आपले सर स्वागत. नरसिंहवाडी प्रतिनिधी. महाराष्ट्रातील जागृत देवसंस्थान श्री दत्त जयंतीची संपूर्ण तयारी झाली आहे. दत्त देवसंस्थान व ग्रामपंचायतीच्या वतीने भाविकांची खास सोय करण्यात आली असल्याची माहिती दत्त देवसंस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी व सरपंच चित्रा रमेश पुजारी यांनी संयुक्तपणे आज दिली. नरसिंहवाडी दत्त महाराजांची राजधानी आहे. शनिवारी 14 डिसेंबर रोजी दत्त जयंतीचा सोहळा मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यानिमित्ताने दत्त देवसंस्थान, ग्रामपंचायत, पोलीस प्रशासन, तहसील कार्यालय यांनी उत्कृष्ट नियोजन केले आहे. भाविकासाठी दर्शन रांग व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची सोय, महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. नियोजनाच्या बैठकीस दत्त देवसंस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी, सचिव संजय पुजारी, पोलीस अधीक्षक समीरसिंह साळवे, तहसीलदार अनिल कुमार हेळकर, माजी सरपंच धनाजी जगदाळे दादा, अभिजित जगदाळे, रमेश सुतार, देवसंस्थानचे सर्व संचालक, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, कार्यकर्ते, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासह चांगल्या बातमीसाठी दलित मित्र न्यूजला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. संपादक विश्वास कांबळे.